Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नवी मुंबई महा महानगरपालिका यामध्ये ज्या वेकन्सीज आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग त्याचा जो न्यू सिलेबस आहे तो डिक्लेअर झालेला आहे. सो औषध निर्माण अधिकारी यासाठी जो टेक्निकल सब्जेक्ट आहे त्याचा सिलेबस काय असणार आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तसेच जे तुमचे लेक्चरचे व्हिडिओज आहेत ते तुम्ही डाउनलोड देखील करू शकता आणि व्हिडिओज आहेत ते अनलिमिटेड वेळा पाहू देखील शकता. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच परचेस करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. सो आणि पहा, नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट वेकन्सीज आहेत जसं की A N M, J N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी. सो या रिगार्डिंग कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही परचेस करू शकता नाईन नाईन्टी नाईन रुपीजमध्ये आणि याची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. सो पर्टिक्युलरली जर तुम्ही नवी मुंबई महानगरपालिका पालिकेतल्या ज्या पोस्ट आहेत त्या जर टार्गेट करत असाल किंवा त्या रिगार्डिंग तुम्ही स्टडी करत असाल तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. सो या बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तुमचा तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली जो अपडेटेड सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. आता पाहूयात आपण हे जे काही औषध निर्माण अधिकारी म्हणजे फार्मासिस्ट ही जी काही पोस्ट आहे त्या रिगार्डिंग तुमचा सिलेबस काय आहे. सो बघा, याच्यामध्ये बरेचसे टॉपिक आहेत आणि त्यातला फर्स्ट टॉपिक बघा काय आहे तर तो असणार आहे जनरल फार्माकोलॉजी. सो फर्स्ट जो टॉपिक असणार आहे तो जनरल फार्माकोलॉजी हा टॉपिक आहे. नेक्स्ट टॉपिक बघा, इंडियन फार्मॅकोपेनिया. थर्ड टॉपिक असणार आहे British pharmacopoeia. So Indian pharmacopoeia आणि ब्रिटिश फार्माकोपेनिया याचा डिटेल स्टडी तुम्हाला यामध्ये करायचा आहे. त्याच्यानंतर ऍक्ट जे आहेत तुमच्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट असणार आहे. So pharmacy act nineteen forty eight आणि drug and cosmetic act act nineteen forty हे दोन्ही तुमच्या सिलेबसचा पार्ट आहे. त्यानंतर बघा, हे ऍक्ट आणि त्याच्यामध्ये जे झालेले अमेंडमेंट्स आहेत ते देखील इम्पॉर्टंट असणार आहेत. त्याच्यानंतर फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन हा थर्ड जो टॉपिक आहे तो देखील तुमच्या सिलेबसचा पार्ट आहे. त्यानंतर असणार आहे ड्रग स्टोरेज, then असणार आहे logistic and inventory management. So drug storage हा टॉपिक आहे. त्यानंतर आहे लॉजिस्टिक अँड इन्व्हेंटरी मॅनेजमेंट. त्यानंतर असणार आहे रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट. त्यानंतर आहे कम्युनिटी फार्मसी, then आहे good manufacturing practices, then disinfectants and their concentrations.
Disinfect disinfectant and their concentration used in pharmaceuticals and hospitals. So disinfectants uh, concentration and used in pharmaceutical and hospital हा नेक्स्ट टॉपिक असणार आहे. त्याच्यानंतरचा टॉपिक आहे E D L and E C L list, that is standard list of drug and consumable required to run hospital. So हे काही स्टँडर्ड लिस्ट ऑफ ड्रग्स जे आहेत, हा लास्ट टॉपिक तुमच्या सिलेबसचा पार्ट असणार आहे. सो हा न्यू डिफाईन केलेला सिलेबस आहे. बघा, तुम्हाला स्टडी करण्यासाठी, म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेचा जर स्टडी करत असाल तर हे सगळे टॉपिक जे आहे ते तुम्हाला स्टडी करावे लागणार आहे. सो बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या फार्मसिस्ट या पोस्टसाठी वॅकन्सीज आलेल्या आहेत, त्यामध्ये तुम्हाला कोणता सिलेबस आहे तो स्टडी करायचा आहे. त्यानंतर बघ, आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये देखील वॅकन्सीज आलेल्या आहेत आणि त्या रिगार्डिंग देखील बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. So A N M, J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक, एम पी डब्ल्यू, स्वच्छता निरीक्षक या सगळ्या पोस्टसाठी वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. सो त्या रिगार्डिंग बॅच बॅचेस देखील सुरू झालेल्या आहेत अकॅडमीमध्ये. सो ही बॅच जी आहे ती तुम्ही परचेस करू शकताय वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी जी असणार आहे ती सिक्स मंथ्स एवढी असणार आहे. सो यामध्ये जी काही तुम्ही बॅच आहे त्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. ठीक आहे. आणि बघा, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका या रिगार्डिंग जे काही बॅच आहे ती टेक्निकल सब्जेक्टसह पण बॅच असणार आहे. सो यामध्ये देखील ninety nine nine ninety nine रुपीजमध्ये देखील बॅच अवेलेबल आहे, पण या बॅचची जी व्हॅलिडिटी आहे ती थ्री मंथ्स आहे आणि वन थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या बॅचची जी व्हॅलिडिटी आहे ते सिक्स मंथ्स आहे. सो बघा, याच्यामध्ये देखील स्टाफ नर्स, आरोग्य आरोग्य सेविका, स्वच्छता निरीक्षक या सगळ्या पोस्ट अवेलेबल आहेत आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि पर्टिक्युलरली नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी करत असाल तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. So thank you.